इसेन्शियल किट असू द्या, सेफ्टी किट असू द्या किंवा हाऊसहोल्ड आयटम किट आहे, यासाठी अपॉइंटमेंट घेणे देणे चालू आहे की नाही आहे, किंवा नवीन नोंदणी आहे ते चालू आहे की नाही आहे, रिन्युअल आहे ते चालू आहे की नाही आहे, याच्या संदर्भातली अपडेट आपल्याला आज जाणून घ्यायची आहे. नमस्कार, मी तुमचा योजना दूत, तुम्ही बघत आहात नवीन योजना यूट्यूब चॅनल. कामगार मित्रांनो, सध्याचे अपडेट इसेन्शियल किट आणि सेफ्टी किट याच्या संदर्भातलं सांगायचं झालं तर सध्या अपॉइंटमेंट बंद आहेत, पण ज्यांनी अपॉइंटमेंट घेतलेले आहेत त्यांचं तर फिक्स झालेलं आहे, त्यांनी अपॉइंटमेंट घेतली, दिलेल्या तारखेला जायचं आहे अपॉइंटमेंटनुसार आणि जे किट आहे ते घेऊन यायचं आहे. ऑलरेडी भरपूर वितरण झालेलं आहे, म्हणजेच 99% वितरण हे संपुष्टात आलेलं आहे. आता जे वितरण बाकीच्यांचं राहिलेलं आहे त्यांनी काय करायचं आहे, म्हणजे अपॉइंटमेंट त्यांची होती पण त्या तारखेला ते पोहोचले नाहीत किंवा आचारसंहिता लागली, अशा कामगारांनी काय करायचं आहे, री अपॉइंटमेंट आहे ते तुम्हाला घ्यावे लागणार आहे. री अपॉइंटमेंट त्यासाठी ऑफिशियल कोणतंही अपडेट नाही आहे, पण 10 दिवसानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक तुमचे जे अपॉइंटमेंट ऑलरेडी घेतलेली होती ती ऑटोमॅटिक कॅन्सल होती आणि 11व्या दिवशी तुम्हाला री अपॉइंटमेंट घेता येते. ज्या पद्धतीने तुम्ही ऑलरेडी अपॉइंटमेंट घेतली होती त्याच पद्धतीने त्याच प्रोसेसने अपॉइंटमेंट घ्यायची, त्यालाच आपण री अपॉइंटमेंट या ठिकाणी म्हणतो. अशा पद्धतीची री अपॉइंटमेंट तुम्ही घ्यायचं आहे आणि पुन्हा तारखा निवडायची आहे. पण एक लक्षात घ्या, या ठिकाणी आता सध्याच्या घडीला वेबसाईट बंद आहे, म्हणजेच अपॉइंटमेंट बंद आहे. आता अपॉइंटमेंट बंद असेल तर अपॉइंटमेंट केव्हा चालू होतील हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर सध्याच्या घडीला आचारसंहिता चालू आहे, प्रचार ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि हिवाळी अधिवेशनसुद्धा चालू आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता सध्या 20 डिसेंबरला नगरपालिकेच्या इलेक्शन आहेत. 20 डिसेंबरला इलेक्शन संपलं की त्याचा रिझल्ट येणार. रिझल्ट आल्यानंतर संपूर्ण डिसेंबर महिना हा संपलेला असणार आहे, नवीन वर्षाचं स्वागत होणार आहे. पुन्हा आता नवीन वर्षामध्ये नवीन क्लेम हे चालू होणार आहेत. आता नवीन वर्ष म्हणजे काय, तुम्हाला लगेच जानेवारीमध्येच क्लेम चालू होतील असं नाही आहे. तसं सांगायचं झालं तर एक अंदाज आम्हाला व्यवस्थितपणे वर्तवता येतो, पण जानेवारीच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर जानेवारीमध्ये अपॉइंटमेंट चालू होतील याच्या संदर्भात असा एक अंदाजसुद्धा वर्तवता येत नाही. आणि जर अंदाज वर्तवता आला तर जानेवारीच्या लास्टच्या आठवड्यामध्येच ह्या अपॉइंटमेंट आहेत ते चालू होण्याची शक्यता आहेत. पण शक्यतो त्यात पण एक्स्ट्रा शक्यता धरा तुम्ही 99% तर जानेवारीमध्ये होणार नाही, पण बाकीचं सांगायचं झालं तर जानेवारीनंतरच या ठिकाणी अपॉइंटमेंट आहेत त्या चालू होतील. खरं सांगायचं म्हटलं तर जानेवारीमध्ये अपॉइंटमेंट चालू होतील याची कोणती गॅरंटी नाही आहे, पण एक अंदाज सांगायचा झाला तर लास्ट आठवड्यामध्ये चालू होण्याची शक्यता आहे, पण 50% सांगता येत नाही, 50% बाकीचं काय, म्हणजे एक स्ट्रॉंग फिलिंग असं म्हटलं ना तरी पण काय हरकत नाही आहे की फेब्रुवारी किंवा फेब्रुवारी नंतर हे किट आहे त्यांचं किटचं अपॉइंटमेंट घेणे चालू होण्याची शक्यता आहे. जर लवकरात लवकर चालू झालं तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 100% येईलच. पण राहिला विषय नवीन नोंदणी किंवा रिन्युअलचं, तर दोन्ही या ठिकाणी सध्या चालू आहेत. होय, नवीन नोंदणी चालू आहे, रिन्युअल आहे ते सुद्धा चालू आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आणखी काही नवीन नोंदणी केलेली नसेल आणि तुम्ही जर ओरिजिनल कामगार असाल तरच या ठिकाणी तुम्ही नवीन नोंदणी करायची आहे. तुमचं प्रोफाईल चेक करा आणि प्रोफाईल चेक करून झाल्यानंतरच तुम्हाला तुमचं रिन्युअल आहे ते होणार आहे की नाही आहे ते समजणार आहे, तारीख तुमची समजणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पाहून घ्या आणि या व्हिडिओनुसार तुम्हाला तुमची प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे की नाही हे तपासायचं आहे. आणि राहिला विषय रिन्युअलवाल्यांचा, तर यांनी काय करायचं आहे, हा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे की तुमची प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे की नाही आहे, तुमची रिन्युअलची तारीख उलटून गेलेली आहे की नाही आहे. प्रोफाईल चेक केली की पुन्हा हा व्हिडिओ पाहून घ्या आणि या व्हिडिओनुसार तुम्हाला रिन्युअल घर बसल्या 10 मिनिटांमध्ये करता येणार आहे. धन्यवाद.